जैन मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwadSolapuri आज आलो आहे सोलापुरातील कोनापुरे चाळीत एरिया, ज्या एरियामध्ये वंचित समाज, दलित समाज आणि आपले मोची समाजाचे गोरगरीब महिला. त्यासाठी मित्रांनो, आजची बातमी खरा आनंदाचीच आहे, कारण सोलापूरचे आपले प्रामाणिक माजी नगरसेवक वैष्णवीताई करगुळे यांचे पती बाबा करगुळे, अंबादास बाबा करगुळे यांनी जी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची जे फॉर्म भरण्याचा जो कार्यक्रम आज कोनापुरे चाळीतून ह्याची सुरुवात झाली, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मी बाबा करगुळे आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा मी मनपूर्वक अशा धन्यवाद देतो. काही अटी, काही शर्ती या योजनेमध्ये मित्रांनो लागल्या होत्या सुरुवातीच्या काळामध्ये. म्हणजे आताचं जे बजेट झालं अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र शासनाने ही जी योजना जी अंमलात आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याच्यामध्ये अगोदरची जे अ, आट होती वयाची ती एकवीस ते साठ होती आणि ती आट वाढवून एकवीस ते पासष्ट अशी केलेली आहे. आणि मित्रांनो, आता जो नवीन जो जी आर वगैरे आलाय त्याच्यामध्ये आज मी ऐकलं की महाराष्ट्रातील जे जळगाव शहर आहे त्याची त्यातील एक जे तलाठी आहेत ते त्यांनी सुद्धा प्रसारमाध्यमासमोर येऊन एक सांगितलं की वयाची आट सुद्धा वाढवलेली आहे, म्हणजे एकवीस ते पासष्ट वयाची अट केलेली आहे. आणि जो नियम अगोदरचा जो नियम होता म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याचा, तो नियम सुद्धा शिथिल केलेला आहे. ज्यांचं केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखला काढण्याची मित्रांनो गरज नाही. भगिनांना भगिनीने लक्षात ठेवा, हे सोलापुरातील महाराष्ट्रातील की पिवळा आणि अ, जे केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी अ, जिल्हा परिषदमध्ये जाऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही. त्या सर्व भगिनींना ह्या योजनेचा लाभ होईल आणि ते पात्र राहतील. आणि जे व्हाईट पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना काहीतरी उत्पन्नाच्या दाखल्याची जी अट टाकलेली आहे. मित्रांनो, मी नेहमी पॉलिटिकल वरती हे करा, रा- राजकारणावरती मी व्हिडिओ काढत असतो, पण आजचा हा खरंच आनंदाचा दिवस आहे. माझ्या कोनापुरे चाळीत मित्रांनो, जरा कोनापुरे चाळ दाखव. या कोनापुरे चाळीत मित्रांनो राहणारे गलित दलित समाज, वंचित समाज आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के ही जे बांधव आहे तुम्हाला दाखवतो, लहान बाळं सुद्धा आहेत, ह्यांचे आई वडील मित्रांनो कुठंतरी एक बिगारी काम किंवा एक बिल्डिंग कन्स्ट्रक्शनच्या कामामध्ये जाऊन पोटाची खळगी बनण्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या पोटाची खळगी बनण्यासाठी रात्रंदिवस काम करणारे हा दलित समाज, वंचित समाज. आणि ही जी महाविकास आघाडी असू द्या किंवा महाराष्ट्र शासनाने मित्रांनो ही जी योजना आणली भगिनीसाठी, त्याचं खरंच आपण स्वागत केलं पाहिजे. आणि मला वाटतं याच्यामध्ये आपले खासदार जे आहेत अ, प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे बहुतेक यांचा सुद्धा मला वाटतं योगदान आहे, त्यांचा सुद्धा धन्यवाद मानलं पाहिजे. बाबा करगुळेंनी ह्याच्यात जर हात घातलेला आहे याचा अर्थ ताईंचं सुद्धा योगदान असणार आहे. आणि ज्या ज्या अटी नियम आहेत लवकरात लवकर आपण आमच्या कोल्हापूर चाळीतील भगिनीने, सोलापूरच्या महाराष्ट्राच्या भगिनींनी जास्तीत जास्त भगिनींनी जाऊन आपला जो विश्वरत्न महामानवांनी दिलेला संविधान आणि कायद्यावर चालणाऱ्या देशामध्ये जे महाराष्ट्र शासनाने हे महार मित्रांनो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला जो निर्णय आहे हा खरंच कौतुकास्पद आहे. माझ्या गोरगरीब महिलांना याचा लाभ होईल. दीड हजार रुपये जर मिळाले मित्रांनो तर दिवसाला पन्नास रुपये होतात आणि त्यांचं कुटुंब कसं पण जगू शकतं. आज बघताय की काही लोकांच्या मुळं महागाई खूप वाढलेली आहे, अक्षरशः दरिद्र रेषेखालीच आपण गेलेलो आहे. मी सुद्धा दलित समाजाचा आहे, कैकाडी समाज हा भटक्या विमुक्त जमातीचा आहे. मित्रांनो, माझं आयुष्य गेलं कोल्हापूर चाळीमध्ये पन्नास पंचावन्न वर्षाला. मी बघतोय की हा जो दीड हजार रुपयाचा जो आधार त्यांना मिळणार आहे त्यासाठी मनापासून, हृदयापासून, अंतकरणापासून महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतो. तुमची रजा घेतो. जय भीम, जय शिवराय, जय हिंद. मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा. जय हिंद.